समझे?
और जो लोग भी अपने अपने रूम पे, जैसे एक रूम पे चार लड़के, पांच लड़के, सब लोग अपना ग्रुप बनाओ, रूम का पर्सनल ग्रुप।
सबके हक का सबको मिले।
कभी भी कोई मैटर होता है हम लोग सब साथ में खड़े होंगे। ये मत सोचो कि हमको धंधा करना है, हमको हफ्ता भरना है, मजबूरी में कुछ कोई, कोई काम नहीं आने वाला अपने।
और जैसे अगर अगर कोई बुला रहा है कि आबू भैया फलानी जगह पे आबू ऐसी मीटिंग है, देखो अपने पास सपोर्ट किसी का नहीं है, समझे? कोई सपोर्ट हो, कोई नेता है, कोई नहीं, कोई भी नहीं। अपने को सपोर्ट की भी जरूरत है।
वो अपने को बनाना है, खुद बनाना है हम लोग को।
खुद जब, जब हम पचास या सौ, दो सौ, पाँच सौ आदमी जब कहीं पे लेके जाए, समझे, नेता अपने पीछे चलेगा, काहे के लिए इसके पास छोकरे हैं।
आज हम लोग रिक्शे वाले मीरा रोड में इतने हैं
हर किसी की दम छोकरों से पीछे से होती है, आगे से नहीं। अकेला कुछ नहीं कर सकता है। अगर पीछे पचास, सौ, दो सौ, पाँच सौ लोग हैं, समझे, हर कोई जैसे बोले कि हाँ इसके पास छोकरे हैं, भाई हम इसकी सपोर्ट करें।
और जितने भी अपने हम लोग कमजोर इसलिए हैं, हम लोग इतने रिक्शे वाले हैं यहाँ पे, अगर हम लोग चाहें तो मीरा भाईंदर में अपना खुद का एम एल ए खड़ा कर सकते हैं। सब लोग अपना, अभी तुम लोग गांव से आते हो तो तुम्हारे पास बैच भी है, लाइसेंस भी है, पैन कार्ड भी है, लेकिन तुम्हारे पास एक वोटर आईडी नहीं है और अपन उससे कमजोर है।
हाँ, वोटर आईडी नहीं है यार।
आप लोग सबसे पहले अपना वोटर आईडी बनाओ। जिसका वोटर आईडी नहीं बनता मेरे को बोला, मैं तुम्हारा बना के दूंगा वोटर आईडी।
काशीमीरा परिसरातील डाचकुलपाडा येथे एकवीस ऑक्टोबर रोजी झालेल्या दोन गटातील मारामारीच्या घटनेनंतर शहरात पुन्हा एकदा तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सोशल मीडियावर वोट जिहादचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. या व्हिडिओमध्ये काही मुस्लिम युवक आपल्या समाजातील लोकांना वोट जिहाद करण्याचे आवाहन करताना दिसत आहेत. व्हिडिओत त्यांनी आपल्या धर्माचा आमदार आणि नगरसेवक निवडून आणावा असे सांगत समुदायाला प्रवृत्त केल्याचे दिसून येते. या घटनेमुळे मीरा भाईंदरमधील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. त्यांचे म्हणणे आहे की हा व्हिडिओ सामाजिक समतोल आणि ऐक्य बिघडवणारा असून पोलिसांनी अशा भडकवणाऱ्या वक्तव्यांवर तातडीने आणि कठोर कारवाई करावी, अन्यथा शिवसैनिक रस्त्यावर उतरून आंदोलन छेडतील असा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान काशीगाव पोलिसांनी यापूर्वीच डाचकुलपाडा येथील दंगली प्रकरणी सोळा मुस्लिम युवकांवर गुन्हा दाखल करून काहींना अटक केली आहे. पोलीस आता व्हायरल झालेल्या या वोट जिहाद व्हिडिओचीही चौकशी करत आहेत. शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून शहरात शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असून अफवा पसरवणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यात येत असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. मी सचिन काशीनाथ मांजरेकर, एकशे सेहेचाळीस विधानसभा प्रमुख, शिवसेना. मागील दोन दिवसापासून मीरा भाईंदर शहरामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय प्रभाग क्रमांक चौदा मधून. डचकुलपाड्याची घटना घडली. आता त्या ठिकाणी वोट जिहाद नावाचा एक वेगळा विषय सुरू झालेला आहे. काही करंटे आपण ज्याला म्हणूया ते कारण नसताना, गरज नसताना ज्या व्यक्तिमत्वाची, ज्या आमदारांची, ज्या आपल्या परिवहन मंत्रींची छबी, एक प्रतिमा कामाच्या माध्यमातून जनसामान्यामध्ये पसरत आहे आणि एक वेगळं असं विशाल असं व्यक्तिमत्व मीरा भाईंदर शहरामध्ये दिवसेंदिवस कुठेतरी प्रचलित होत आहे. त्या व्यक्तीबद्दल कुठेतरी आपण आमदार आपला आणूया, आपण नगरसेवक आपला आणूया आणि वोट जिहाद करत आपण एकत्र येऊया. ज्यांना ज्यांना वोटिंग कार्ड बनवलेले नाहीये ते आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला वोटिंग कार्ड बनवून देतो. मग भले कोणत्याही मार्गाने. अशा प्रकारचं कुठेतरी दडपशाही आणि अशा प्रकारचं कुठेतरी एक प्रकारे विघ्न या परिसरात कुठेतरी सुरू आहे. आणि कारण नसताना जे मीरा भाईंदर शहर अखंड महाराष्ट्रामध्ये सर्व धर्माची जातीची माणसं असून राहत असून सुद्धा शांततामय जे आतापर्यंत चालू आहे ती शांतता भंग करायचं काम, वातावरण खराब करायचं काम आणि दोन समाजामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण करण्याचं काम ही करंटे करत आहेत. मी पोलीस प्रशासनाला, शासनाला ही नम्र विनंती करतो की आम्ही पोलिसांचा प्रचंड आदर करतो, कायदा आणि सुव्यवस्था याचं पालन करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण शेवटी आम्ही शिवसैनिक आहोत. जर ही गोष्ट थांबली नाही आणि वेळीच तुम्ही त्याला आळा घातला नाही तर शिवसैनिक त्यांच्या पद्धतीने हे जे कोणी आहेत वोट जिहाद वोट जिहाद करणारे त्यांना आमच्या पद्धतीने वोट जिहाद म्हणजे नेमकं काय असतं आम्ही शिवसैनिक दाखवून देऊ. कारण आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचा अपमान आणि अशा प्रकारची त्यांच्या पाठीमागे केलेली कृती ही कदापि सहन केली जाणार नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे की आता हळूहळू संशय पण येतोय या सर्वाच्या पाठीमागे कुठेतरी राजकीय डावपेच सुरू आहेत, काहीतरी राजकीय आश्रय ह्यांना मिळतोय. अदरवाईज इतकी मोठी हिंमत एखाद्या शहरात ह्या सगळ्या करंटकांनी द्यावी आणि बोलावी हे शक्य नाहीये. कृपया मी प्रशासनाला आणि पोलीस आयुक्तांना ही नम्र विनंती करतो, ताबडतोब अशा लोकांवरती कारवाई आपण करावी.
देखिए, जिस तरीके से वोट जिहाद की ये लोग जो बातें कर रहे हैं ना, ये हमारे लिए बहुत खतरे की घंटी है, राजनीतिक तौर पे भी और हिंदुत्व के नाम पे भी। आप अगर देखेंगे तो हमारे प्रताप सरनाईक साहब इस विधानसभा एक सौ छियालीस में रेगुलर बेसिस पे एक अच्छे काम हर तरीके से सारे समाज के लिए काम करते हैं, कोई स्पेसिफिक समाज के लिए नहीं, वो इग्नोर कभी नहीं किया है। बट ये जिस तरीके से जिहादियों ने ये वीडियो डाला है, ये सच में बहुत शर्मनाक वीडियो है और इसके खिलाफ मैं इलेक्शन कमीशन से भी रिक्वेस्ट करूंगा कि इसके खिलाफ एकदम स्ट्रिक्ट कुछ ना कुछ कार्रवाई किया जाए ताकि आगे जिहादियों के लिए एक सबक बने। नहीं तो ये लोग ऐसे ही कुछ ना कुछ ग्रुप बनाते रहेंगे और रेगुलर बेसिस पे देख रहे होंगे आप मीरा भाईंदर में कुछ ना कुछ कुछ ना कुछ कांड होते रहता है। ऐसा ऐसा कुछ ना हो, इसके लिए एकदम स्ट्रिक्ट डिसीजन लेना पड़ेगा पुलिस प्रशासन को, इलेक्शन कमीशन को। और हम इस इस विषय पे सरनाईक साहब से बात करेंगे कि साहब इस तरीके का जो एक्टिविटी होती है इसको रोकने के लिए कुछ एक ऐसा हम लोगों को डिसीजन लेना पड़ेगा कि ये लोग आगे कभी हिम्मत ना कर पाए कि इस तरीके का वीडियो बनाए।